नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणातील पदार्थ म्हणजेच खुसखुशीत चविष्ट बॉबी बनवूया. लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे, तसेच खायलाही अगदी चविष्ट खुसखुशीतच लागतो. ह्या बॉब्या तोंडात टाकताच लगेच विरघळतात, त्यामुळे काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथे मी घरातीलच रेग्युलर जाडसर जुना तांदूळ घेतला. इथे रेशनिंगचा तांदूळ वापरला तरीही चालेल. जुना तांदूळ जास्त चिकट नसतो, त्यामुळे असा जुनाच तांदूळ इथे वापरायचा. निवडून घेतलेले तांदूळ अशा टोपामध्ये काढायचे. तांदूळ दोन वेळा स्वच्छ पाण्याने चांगले चोळून धुतलेत, यामुळे यावर जी धूळ बसलेली असते ती निघून जाते. तांदूळ पाण्यामध्ये किरवजू नये म्हणून लगेचच अशा छिद्रे असलेल्या चाळणीमध्ये काढायचे, यामुळे जास्तीचे पाणी निघून तांदूळ मोकळे मोकळे होतात. धुतलेला तांदूळ हा असे स्वच्छ कापड घेऊन त्यावर पसरून घ्यायचा आहे. हा तांदूळ फॅनखाली घरातच सावलीत सुकवून घ्यायचा. उन्हामध्ये हा तांदूळ अजिबात सुकवायचा नाही. तांदूळ हा चांगला सुकण्यासाठी पूर्णपणे एक दिवस हा लागतोच. हे पहा, एक दिवसात तांदूळ हा पूर्णपणे सुकलेला आहे. दाताखाली धरल्यावर हा कडक लागतोय, म्हणजेच तांदूळ व्यवस्थित सुकलेला आहे. इथे मी तांदळाचे कप वापरून मोजमाप करून दाखवते. हा एक कप, हा दुसरा कप आणि हा अर्धा कप. टोटल अडीच कप तांदूळ घेतला आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो तांदूळ आहे. तांदूळ मी अशा कढईमध्ये मध्यम ते मंद आचेवर एकसारखा हलका सोनेरी रंगावर भाजून घेते. असे केल्यामुळे बॉबी ही आणखीन चविष्ट खमंग लागते, त्यामुळे तांदूळ हा असाच भाजून बॉबी तयार करून घ्या. हे पहा, मंद ते मध्यम आचेवर दहा मिनिटे झाले आहेत. तांदळाला आता खमंग असा वास सुटलेला आहे. तांदूळ हा इथे भाजलेला आहे. असा रुमाल अंथरून त्यावर भाजलेले तांदूळ काढायचे व इथे थंड करून घ्या. असे कापड वापरल्याने तांदळाला खालून पाणी सुटणार नाही. ज्या कपने तांदूळ मोजून घेतले अगदी सेम त्याच कपने अर्धा कपपेक्षाही निम्मे म्हणजेच एक छेद चार पाव कप साबुदाणा घेतला आहे. वजनी हा पन्नास ग्रॅम साबुदाणा आहे. गॅसवर मंद आचेवर साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा फुलेस तोपर्यंत गॅसवर कढईमध्ये भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजल्याने बॉबी आणखीन जास्त खुसखुशीत चविष्ट बनतात. हे पहा, बरोबर आठ मिनिटे झालेले आहेत. साबुदाणा हा एकसारखा फुललेला आहे, भाजलेला आहे. दाताखाली ठेवल्यावर तो पटकन तुटतोय. गॅस बंद करून पुढच्या कृतीकडे वळूयात.
अगोदर जे तांदूळ भाजून घेतले त्यामध्ये हा भाजलेला साबुदाणा घालायचा. दोन्ही आता थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवून देते. हे थंड झालेले तांदूळ मी गिरणीमधून दळून आणणार आहे किंवा हे तांदूळ तुम्ही मिक्सरमध्ये दळले तरीही चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा खडा हिंग घ्यायचा आहे. साधारण पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घेतला. दोन चमचे भरून जिरे घेतले आहेत. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथे आवडीनुसार मिरच्यांची क्वांटिटीही वाढवू शकता. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. इथे तांदळाचे पीठ इथे एकदम बारीक पीठ दळून आणले आहे. हे पीठ मैदा चाळणीने एकदा चाळून घ्या. बरोबर एक भांडे हे पीठ भरलेले आहे. आता असा एक मोठा जाडबुडाचा टोप घ्यायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडेसे तेल टाकून हे तेल टोपाला आतमधून व्यवस्थित चोळून घ्या. याने पीठ हे टोपाच्या तळाला चिकटून बसत नाही. ज्या भांड्याने तांदूळ पीठ मोजले त्याच भांड्याने इथे पाणी मोजून घ्यायचे. हे एक भांडे आणि हे दुसरे भांडे, टोटल दोन भांडे पाणी घेतले आणि यामध्ये आणखीन हा छोटासा एक्स्ट्रा एक ग्लास पाणी टाकले. आता गॅस हा चालू करायचा आहे. झाकण ठेवून पाणी हे खळखळून उकळायला ठेवूयात. हे पहा, बरोबर नऊ मिनिटे झाले आहेत. टोपावरील झाकण बाजूला काढले. पाणी हे अगदी खळखळून उकळले आहे. आपण जे आधीचे एक्स्ट्रा एक ग्लास पाणी टाकले ते आता बाजूला काढून ठेवूया. असे का केले, कारण कधी कधी तांदळाला पाणी हे कमी जास्त लागू शकते, त्यामुळे हे असे एक्स्ट्रा पाणी बाजूला काढून ठेवायचे आहे. उकळत्या पाण्यामध्ये मिक्सरमध्ये अगोदर वाटलेला हा मसाला टाकायचा आहे. आणखीन यामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने एक चमचा मीठ घालायचे आहे. आणखीन एक चमचा पापडखार देखील घालायचा आहे. पळीने पाणी हे असे एकजीव करायचे आहे. मसाला पाण्यामध्ये उतरून पाण्याला अशी खळखळून उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आल्यावर असा एक लाकडी रवी घ्यायचा. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा. अगोदर जे तांदळाचे कोरडे पीठ आहे ते पीठ असे उकळत्या पाण्यामध्ये असे हातानेच थोडे थोडे सोडायचे आहे. पाण्यामध्ये गुठळ्या ह्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. हे पहा, पीठ मी असे सगळे यामध्ये डायरेक्ट ओतून घेतले. डायरेक्ट पीठ ओतण्याचा अंदाज हा मला आहे व मिश्रणही मला व्यवस्थित ढवळता येते, त्यामुळे असे हातानेच डायरेक्ट मी पीठ ओतले आहे. आता कोरड्या पिठामुळे पिठाच्या इथे गुठळ्या तयार झालेल्या आहेत.
अशा लाकडी फिरक्याने या गाठी फटाफट फोडून घ्यायच्यात. ही कृती अगदी फटाफट करायची आहे. गॅस हा अगदी मंद आचेवर ठेवायचा. मोठ्या आचेवर गॅस चुकूनही राहिला तर पीठ पटकन शिजून गाठी फुटायला अवघड होऊन जाईल. इथे घरातील एखाद्या व्यक्तीच्या मदतीने गाठी अशा हातानेच फोडायच्या. पीठ हे अगदी एकजीव एकसारखे करून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटे झाले आहेत. पिठाच्या सगळ्या गाठी फोडून झाल्या आहेत. पीठ एकसारखे करून झाले आहे. जर का पिठाच्या सगळ्या गाठी व्यवस्थित फोडल्या नाहीत तर बॉबी करताना पीठ साच्यामध्ये अडकते, त्यामुळे ही कृती फार महत्त्वाची आहे. पीठ रवीने गोलाकार फिरवत एकसारखे हलवून घ्यायचे आहे. पीठ इथे परफेक्ट साधले आहे. आता ओला हात घेऊन रवीला चिकटलेले पीठ देखील काढून घ्यायचे आहे. भांड्याला देखील बाजूला चिकटलेले पीठ उलातण्याने काढून घ्या. आता यामुळे जे एक्स्ट्रा एक ग्लास उकळते पाणी काढून घेतले होते ते देखील इथे लागले नाही. म्हणजेच एक भांडे बॉबी पिठासाठी दोन भांडे पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पुन्हा ओला हात घेऊन पीठ वरतून थोडे थोपटून घ्या. आता झाकण ठेवून पीठ हे मंद आचेवर शिजवत ठेवूयात. बरोबर आठ मिनिटांनंतर पिठावरील झाकण बाजूला काढून घेतले. आता पीठ पळीने पुन्हा एकदा खाली वर करून घ्यायचे. यामुळे पीठ कुठेही थोडेफार कच्चे राहिले असेल तर ते एकसारखे शिजते, त्यामुळे ही कृती महत्त्वाची आहे. हे पहा, खालचे वर वरचे खाली पीठ हलवून घेतले. पीठ एकसारखे हलवले. पळीला चिकटलेले पीठ असे काढून घ्यायचे. आता ओल्या हाताने हे पीठ असे थोपटून घ्या. आता पिठावर झाकण ठेवून गॅस हा मंद आचेवर ठेवायचा. हे पहा, इथे आणखीन वीस मिनिटे पीठ हे मंद आचेवर शिजवायचे. पिठावरील झाकण बाजूला काढले तर इथे पहा, पिठाला छान चकाकी आले आहे. पीठ ट्रान्सपरंट दिसते. पीठ कडेने पहा सुटले आहे, म्हणजेच पीठ शिजले. पीठ पुन्हा एकदा एकसारखे असे खालीवर करून घ्यायचे. गॅस हा इथे मी मंद आचेवरच ठेवला आहे. पीठ कुठेही अजिबात करपले नाही, टोपाच्या तळाशीही लागले नाही. पीठ असे पळीने चांगले एकसारखे हलवून घ्यायचे मंडळी, एकजीव करायचे. ओल्या हाताने हे पीठ असे चिकटत नाहीये. पीठ हातात घेतल्यावर पिठाचा असा गोळा तयार होतोय. तसेच पिठाला कुठे चिऱ्या पडल्या नाहीत, म्हणजेच पीठ हे बॉबी पाडण्यासाठी परफेक्ट तयार आहे.
इथे मी गॅस हा अजून बंद केलेला नाही. पिठावर झाकण ठेवून पीठ हे मंद आचेवरच ठेवले आहे. दुसरीकडे बॉबी बनवण्यासाठी अशी चकती घ्यायची आहे. साच्यामध्ये चकती व्यवस्थित बसवून घेतली. परफेक्ट. इथे पिठावरचे झाकण मी बाजूला काढले. हे पहा, हे पीठ शिजवण्यासाठी सुरुवातीपासून मला बरोबर अठ्ठावीस मिनिटे लागली आहेत. पीठ असे साच्यामध्ये दाबूनच भरायचे आहे. शेवटी अशा पाण्याच्या हाताने पीठ साच्यामध्ये दाबायचे. साचा लावून घेऊयात. इथे असा प्लास्टिक पेपर अंथरून घेतला, त्यावर बॉबी पिठाच्या स्ट्रिप्स मी पाडून घेणार आहे. आता मी एकसारख्या स्ट्रिप्स ह्या घालून घेते. आता यामधील अर्ध्या पिठाच्या बॉबी टाकल्यावर दुसरीकडे जो गॅस चालू आहे तो बंद करून घ्यायचा. तांदळाचे पापड बनवण्यापेक्षा असे बॉबी बनवणे फार उत्तम पर्याय आहे. चवीलाही छान लागतात. हे पहा, हात भाजतोय म्हणून मी रुमालामध्ये साचा धरून बॉबी पेपरवर टाकत आहे. हे पहा, इथे मी काही बॉब्या घालून दाखविते. उरलेल्या बॉब्या देखील मी अशाच उन्हामध्ये घालून घेणार आहे. परफेक्ट. सावलीमध्ये बघा, बॉब्या अशा दिसत आहेत. टेरेसवर भरपूर ऊन आहे, त्यामध्ये मी उरलेल्या पिठाच्या सगळ्या बॉबी स्ट्रिप्स घालून घेतल्यात. उन्हामध्ये अगदी बॉबी अशा कडक उन्हामध्ये सुकवायच्या आहेत. दोन दिवसामध्येच त्या सुकून निघतात. बघा, आतापर्यंत बॉब्या अशा थोड्याशा कोरड्या झालेल्या दिसत आहेत. मसाल्यामुळे बॉबीचा रंग अगदी सुरेख सुंदर दिसत आहे. दोन तासानंतर वरच्या बाजूने बॉबी सुकल्यावर अशी उलटी करून दुसऱ्या बाजूनेही कडक उन्हामध्ये ती सुकवून घ्यायची आहे. इथे सर्व बॉब्या मी उन्हामध्ये दोन दिवस चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. अर्ध्या किलोमध्ये इतक्या साऱ्या बॉब्या बनवून तयार झाल्या आहेत. यामधील थोड्याशा बॉब्या मी तळून घेतल्यात. ह्या स्टिक दिसायला अगदी सुरेख आकर्षक दिसत आहे. बॉबी स्टिक खूप लांबसर होत्या म्हणून मी त्या मधून अशा तोडून घेतल्या आहेत. अगदी काचेसारख्या ट्रान्सपरंट बॉबी दिसत आहेत. काही बॉबी मी तेलामध्ये तळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी चार पटीने ह्या बॉब्या फुलतायत. तेलही जास्त शोषून घेत नाही, त्यामुळे हा तुमच्या लहान मुलांसाठी हेल्दी पर्याय आहे. उरलेल्या बॉब्या पण मी अशाच तळून घेते. प्लेट भरून बॉब्या तळून झाल्यात. अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या बॉब्या तयार झाल्यात. अजिबात तेलकट होत नाही. चार पटीने देखील फुलतायत. विकतचे कुरकुरे चिप्स यासाठी तांदळाची बॉबी ही उत्तम पर्याय आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.